Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
पाथर्डी तालुक्यात कौटुंबिक वादातून गोळीबार झाल्याची घटना बुधवारी रात्री उशिरा तालुक्यातील हत्राळ गावात घडली. या प्रकरणातील संशयिताला ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या संदर्भात रात्री उशिरापर्यंत कोणत्याही गुन्ह्याची नोंद पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली नाही. मात्र जखमी झालेल्या माणिक सुखदेव केदार यांना नगर येथील उपचारासाठी पाठवले आहे. तर गोळीबार करणारा संशयित सुभाष विष्णू बडे, राहणार येळी, तालुका पाथर्डी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास हत्राळ गावातील माणिक सुखदेव केदार हे आपल्या घरात जेवण करत होते. त्यावेळी सुभाष विष्णू बडे हा तेथे आला व त्याने पिस्तुलामधून माणिक केदार यांच्यावर गोळी झाडली. ती गोळी केदार यांच्या डाव्या बाजूला बरगडीच्या वरती लागल्याने ते गंभीर जखमी झाले. गोळीबाराचा आवाज ऐकून घटनास्थळी आजूबाजूचे नागरिक जमा झाले व त्यांनी बडे याला ताब्यात घेतले, तर केदार यांना पाथर्डीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र केदार यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी नगरला हलवण्यात आल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. Taji Khabare superfast news, Pathardi.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.